नमस्कार, Tasty Tales with Vrushali आपले स्वागत आहे. आज आपण kharishankarpali करणार आहोत. एकाच पिठाच्या दोन वेगवेगळ्या लाटण्याची पद्धत मी तुम्हाला आज यामध्ये दाखवणार आहे, जी की एक आहे लेअरवाली kharishankarpali आणि दुसरी साधी kharishankarpali. यामध्ये मी होममेड chhesepowder मसाला सुद्धा वापरणार आहे, ज्याच्यामुळे आपली shankarpali अधिकच मसालेदार, चटकदार आणि टेस्टी बनते. आता मी इथे अर्धा किलो मैदा घेतला आहे, जो की पाच वाट्या भरला आहे. हा पाच वाट्या मैदा, याच्यामध्ये आता आपण एक चमचा जिरे घेणार आहोत, एक चमचा ओवा घेणार आहोत. ओवा थोडा मी जिऱ्यांच्या पेक्षा कमी घातलाय, ओवा थोडा तिखट असतो ना म्हणून. मी कलोंजी घेतली आहे एक चमचा. कलोंजी नसेल तर काळे तीळ वापरू शकता किंवा पांढरे तीळ वापरले तरी चालतील. आणि चवीनुसार मीठ घेणार आहे. हे सगळं मी हाताने एकत्र करून घेतले. आता या पाच वाटी मैद्यांसाठी त्याच वाटीनं मी अर्धा वाटी मोहन करण्यासाठी तेल घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून मी याच्यात घातले. चमच्यानं सगळ्या पिठाला मोहन व्यवस्थित लागेल असं पाहायचं. थोडं पीठ गार झालं की हातानं हे सगळं एकत्र करून घेणार आहे. हे सगळं एकदा एकत्र झालं व्यवस्थित की पाणी घालून आपण पीठ घट्ट असं मळणार आहोत. पीठ मळताना आपण पाणी थोडं थोडं करून घालणार आहे, जेणेकरून पीठ घट्ट मळलं पाहिजे. अंदाज घेत घेत पाणी याच्यामध्ये आपण घालणार आहे, नाही तर बऱ्याच वेळा काय होतं ना, पाणी पड्डीशी आपण घालतो आणि मग पीठ सैल होतं. त्यामुळे थोडासा अंदाज घेत घेतच पाणी घालायचंय आणि पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचंय. पीठ घट्ट मळून झालं की त्याला अर्धा तास आपण भिजत ठेवूयात. झाकण ठेवून अर्धा तास त्याला चांगलं भिजून देऊयात. पीठ व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचंय. आता याच्यावर मी झाकण ठेवून पीठ भिजत ठेवते. पीठ भिजलं ना की आणखीन मऊ होतं ते. आता पीठ व्यवस्थित भिजले, मी पुन्हा ते एकदा हलक्या हातानं पुन्हा एकदा मळून घेते. आता पीठ मळून झाले. आता एका वाटीमध्ये मी एक चमचा तेल घेतले, त्याच्यामध्ये दोन किंवा तीन चमचे मैदा घालून मी साठा तयार करणार आहे. हा असा साठा तयार करून घ्यायचा. आपल्याला जितका लागेल ना तितकाच साठा आपण तयार करणार आहे. म्हणून मी आधी एकच चमचा तेल दाखवलंय तुम्हाला. ते एका पोळीसाठीचा तेवढा साठा आपल्याला बास होतो.
आता याची ना आपण एक घरी वापरतो तशी थोडीशी जाड अशी पोळी कशी लाटतो आपण चपाती तशी लाटून घेणार आहे. आता ही माझी पोळी लाटून झाली आहे आणि ह्याला आता जो साठा आपण तयार केला आहे तो साठा सगळीकडे हातानं लावून घेऊयात. साठा व्यवस्थित सगळीकडे हातानं सगळीकडे पसरून व्यवस्थित लावायचा आणि मग आपण याची घडी घालणार आहे. एका बाजूने ही अशी घडी घालायची, पुन्हा दुसऱ्या बाजूने अशी. आता या घडीला पुन्हा आपण साठा लावणार आहे. जितक्या घड्या आपण घालणार तितक्या साठा आपण लावणार आहे आणि जितक्या घड्या आणि सा-, साठा आपण लावणार आहोत तितक्याच लेयर्स आपल्या शंकरपाळीला येणार आहे आणि ती तितकी खुसखुशीत होणार आहे. आता मी पुन्हा याची अशी घडी घातली आहे. आता पुन्हा याला आपण साठा लावायचा आहे. पुन्हा साठा लावला की पुन्हा मग ही अशी थोडीशी लांब अशी घडी तयार झाली. या घडीला आता आपण हलक्या हातानं लाटूयात. याची थोडी लांब करून घेऊयात आणि थोडीसं आडवं सुद्धा आपण तिला आता लाटून घेऊयात. आता साधारणतः थोडंसं एक अशी जाडसर थोडीशी लाटून घेतली की आता आपल्याला हवे त्या आकाराच्या आपण शंकरपाळ्या त्याच्या करून घ्यायच्यात. आता मला ही खूप लांब वाटत होती म्हणून मी मधनं थोडीशी कट करून याच्या अशा शंकरपाळ्या कापून घेतलेत. आता तुम्हाला ना ह्याच्या इतके छान लेयर्स मी दाखवते, याला एक shankarpali इथून दाखवते किती छान लेयर्स याला आलेत. हे बघा किती छान लेयर याला सुटलेले आहेत घड्यान हे तुम्हाला दिसतंय. हे असे काळे तेल किंवा कलौंजी घातली ना की त्याच्यामध्ये ते असे उठून दिसतात. आता दुसऱ्या प्रकारची shankarpali आपण करूया. याच्यासाठी ना आपण आधी जी केली होती ना लेयर्ससाठी पोळी त्याच्यापेक्षा पातळ अशी लाटी या शंकरपाळीला आपण करायची आहे. याचे पण असे काप करून घ्यायचे शंकरपाळीचे नेहमीसारखे. आता याचे काहीही shankarpali मी तुम्हाला दाखवते, ही पण किती पातळ आहे ती. ही अशी पातळ लाटून घ्यायची. आता हे तळण्यासाठी मी तेल ठेवतेय. ह्या अशा सगळ्या सुरीनं शंकरपाळ्या काढून घ्यायच्यात. थोडासा अंदाज घ्यायचा, तेल तापलं का एक shankarpali टाकून पाहायची. तेल तापलं असेल तर मग बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या यात घालायच्यात. आता या जरी शंकरपाळ्या तुम्हाला इथे चिकटलेल्या दिसत असल्या तरी त्या तेलात टाकल्या की थोडंसं चमच्यानं असं आपण हलवलं डावाने की ते वेगवेगळ्या होतात. या सगळ्या शं-, शंकरपाळ्या आता वेगवेगळ्या झाल्यात. या अशा तळून घ्यायच्यात. बदामीसर रंगावर या शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात.
आता कलोंजी किंवा काळे तीळ टाकल्याने की काय होतं, ते शंकरपाळीला मधनं मधनं असे छान असे काळे काळे तीळ किंवा ती कलोंजी अशी छान दिसते आणि जिरे सुद्धा या तेलामध्ये असे खरपूस तळले जातात आणि मग ती shankarpali छान लागते, त्याच्यामध्ये ते जिऱ्यांची चव येते छान. आता हे बदामी रंगाचं बदामी रंगावर shankarpali तळून झाली आहे. आता दुसऱ्या दुसरी shankarpali आपण यामध्ये सोडणार आहोत. आता आधीच्या शंकरपाळीपेक्षा ही जी shankarpali आहे लेअरवाली, हिला थोडासा वेळ लागतो, थोडी ही जाड असते ना म्हणून. आता ही चमच्याने मी थोडी वेगवेगळी केली आहे. आता खारीसारखे याला लेअर सुटलेत आणि खारी बिस्किटाप्रमाणे याची चव आहे. खूप छान अशी shankarpali, ही टेस्टी अशी shankarpali तयार होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता ही दोन्ही प्रकारच्या शंकरपाळ्या आपल्या तळून झाल्यात. आता या शंकरपाळ्या एकाच पिठाच्या मी दोन प्रकारच्या शंकरपाळ्या तुम्हाला दाखवल्यात. याला पण बघा किती छान असे बबल्स आलेले आहेत, कुरकुरीत ही झालेली आहे. आता ही दुसरी लेअरवाली shankarpali, याला पण बघा किती छान असे लेअर याला सुटलेले आहेत. चहा बरोबर खायला इथे वेळेस कोणी काही काही कोरडा खाऊ मागा मागितला तर त्यावेळेस द्यायला ही अशी shankarpali लगेच आपण त्यांना डिशमध्ये देऊ शकतो. आता ही shankarpali जेव्हा आपण कोणाला लगेच खाण्यास दिली आयत्या वेळेस की त्यावेळेस असा आहे ना वरण हा chhesepowder मसाला आहे ना वरण भरपूर राहायचा, म्हणजे ही shankarpali छान चटकदार मसालेदार टेस्टी अशी लागते. आता हा जो मसाला आहे डिस्क्रिप्शनमध्ये याची मी लिंक तुम्हाला देते. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये हा मसाला कसा तयार करायचा आहे हे मी दाखवलेले आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.